Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever.
तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून समजलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काय दाखवणार आहे. तर सगळ्याच गृहिणींना पडलेला प्रश्न हा असतो की किचन ओटा जो आहे किंवा किचन कट्टा म्हणा, लहान असू दे किंवा मोठा असू दे, जास्तीत जास्त पसारा झाला तर त्याला आवरायचं कसं? आणि महत्त्वाचं म्हणजे छोटा किचन ओटा असेल तर त्याला अगदी कमीत कमी पसारा ठेवून कसं मॅनेज करता येईल, किंवा अगदी मोठा सुद्धा किचन ओटा असेल तर कमीत कमी कसा मॅनेज करून आपल्याला अगदी सुटसुटीत काम करताना फार असं कन्फ्युजन व्हायला नको कोणतंही साहित्य घेण्यासाठी. तर यात सगळ्या ज्या गोष्टी आहेत, बेसिक गोष्टी आहेत, त्याच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर पहिले तर किचन ओट्यावरती जी क्लीन करून घेतलेली जी भांडी आहे ती मी लावून दिली त्या रॅकला. त्यानंतर नॅपकिन होता तो ओला करून जो काही किचन ओट्याच्या ज्या फरशा होत्या वरच्या ज्या जिथे आपण सगळ्या बरण्या वगैरे ठेवतो, तर त्या क्लीन करून घेतल्या. आणि अगदी 2 दिवसापूर्वी तर मी किचन क्लिनिंग, डीप किचन क्लिनिंग केलं होतं, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर फार काही धूळ वगैरे बसलेली नव्हती, म्हणून मी नॅपकिन घेऊन ते थोडंसं क्लीन करून घेतलं. त्यानंतर खाली किचन ओट्याच्या खाली एक जो कप्पा असतो त्याच्यामध्ये ठेवलेल्या ज्या बरण्या होत्या डाळीच्या, कडधान्यांच्या वगैरे, जितक्या वरती त्या फरशीवरती बसतील तितक्या मी काढून घेतल्या. म्हणजे रोजच्या वापरामध्ये मला जितक्या लागतील त्या मी सगळ्या वरती काढून घेतल्या आणि क्लीन करून घेतल्या. थोडीफार जी धूळ बसली होती ती मी क्लीन केली आणि पूर्णपणे ज्या बरण्या होत्या त्या अशा लावून घेतल्या. म्हणजे आपल्याला डाळी कडधान्य जे आहेत ते लागतातच रोजच्या वापरामध्ये. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने त्या ज्या बरण्या आहेत ते जामच्या रिकाम्या झालेल्या आहेत. मी प्रॉपर ज्या बरण्या आहेत त्या अजून आणलेल्या नाहीयेत. आणि आपल्या सगळ्याच गृहिणींचं असं असतं की बाबा कितीही वस्तू खराब झालेली असू दे, पण त्याचा आपण रियूज हा करतोच करतो. तर ह्या बरण्यांना माझ्या मते 8 वर्ष झाले असतील आणि ह्या आहे अशा आहेत, तर मला टाकायची गरज नाही वाटत. ज्यावेळेला मला वाटेल की बाबा खूपच खराब झालेला आहे, तुटलेला आहे, फुटलेला आहे, तर त्यानंतर मी नक्कीच त्या बरण्या चेंज करेन. आणि ज्यावेळेला चेंज करेन त्यावेळेला तर तुम्हाला सगळं समजणार आहे. त्यानंतर बरण्या सगळ्या ज्या आहेत कडधान्यांच्या, डाळींच्या वगैरे लावून झाल्यानंतर मी इथे जो गॅस होता, गॅस शेगडी होती ती सुद्धा मी इथे क्लीन करून घेत आहे. आणि कसं होतं, खूप जास्त पसारा जर किचन ओट्यावरती असेल ना, इतकं कन्फ्युजन होतं आणि प्लस त्यामध्ये चिडचिड जास्त होते आपली की नक्की कोणती वस्तू कशी घ्यायची, काय करायचं, फोडणी वगैरे टाकायचं म्हटल्यानंतर सगळं काही हाताखाली आपल्याला लागतं. त्यामुळे जितकं माझ्या हाताला येईल तितकं जी पहिली जी तुम्हाला फरशी दिसली <clears throat> त्या फरशीवरती सगळं मी काही जे आहे ते मांडून घेतलं, कारण डाळी, कडधान्य, जिरे, मोहरी असेल किंवा कढीपत्ता वगैरे सुकवून ठेवलेला असेल तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या पटपट आपल्याला तेल गरम झाल्यानंतर लागतात फोडणीमध्ये टाकायला. नंतर फोडणी करपते, त्यामुळे जितकं शक्य होईल पटपट हाताखाली आपल्या येईल आणि आपल्या हाताखाली देण्यासाठी तर कोणीसुद्धा येत नाही. त्यामुळे जसं मला कम्फर्टेबल वाटेल तसं मी तिथे त्या फरशीवरती सगळं जे काही आहे ते लावून घेतलेलं आहे. त्यानंतर किचन ओटा जो आहे, किचनची सॉरी जी शेगडी आहे, गॅस शेगडी, तर ती मी पूर्ण क्लीन करून घेतलेली आहे. आपण कितीही डीप क्लिनिंग केलं तरी काही गोष्टी ज्या आहेत त्या दर 2 दिवसाला क्लिनिंग कराव्याच लागतात. मग तो किचन ओटा असू दे किंवा शेगडी असू दे, कारण त्यावरती आपण फोडणी दिल्यानंतर जे तेलाचे वगैरे डाग आहेत ते पडतात. त्यामुळे शेगडी तरी जी आहे ती आपल्याला दर 2 दिवसांनी क्लीन ही करावीच लागते. आणि शेगडीचे जे स्टँड आहेत तुम्ही बघू शकता ते सुद्धा मी क्लीन करून घेत आहे. तर जास्तीत जास्त म्हणजे किचन ओटा मोठा जरी असेल तरी जास्तीत जास्त पसारा होणार आणि छोटा जरी असेल तरी तितकाच मोजकाच पसारा पडणार. पण जास्तीत जास्त पसारा मी किचन ओट्यावरती अजिबात नाही ठेवत. मला जितका रिकामा आणि सुटसुटीत किचन ओटा म्हणजे जसा हवाय तसा मी ठेवते. फार त्याला मी म्हणजे तेलाचं भांडं सुद्धा मी फ्रीजमध्ये ठेवते. मला म्हणजे अजिबात किचन ओट्यावरती फार पसारा नाही आवडत, कारण माझं खूप कन्फ्युजन होतं काय घेऊ आणि काय नको असं होतं. त्यामुळे मग जो काही पसारा आहे तो मला आता नंतर व्हिडिओमध्ये पुढे मी दाखवेनच. मला जितक्या बरण्यांची गरज आहे तितक्याच बरण्या मी वरती काढून ठेवते आणि ज्याची अजिबात गरज नाही म्हणजे आठवड्यातून एकदा, महिन्यातून एकदा ज्या गोष्टी लागतात त्या मी खाली ठेवते. म्हणजे किचन ओट्याच्या खाली आणखीन एक आपला स्पेस असतो तर तिथे मी ठेवते. आता इथे माझी गॅस शेगडी जी आहे ती क्लीन करून झालेली आहे आणि गॅस शेगडी ही दर 2 दिवसाला क्लीन करावी लागते, कारण त्यावरती आपण फोडणी वगैरे दिल्यानंतर जे काही तेलाचे तुपकट चिकट डाग आहेत ते बसतात आणि ते दर 2 दिवसांनी क्लीन ही करावीच लागते. त्यानंतर किचन ओटा जो आहे थोडंसं जे विम लिक्विड आहे ते मी घेतलं आणि क्लीन करायला घेते. आणि फार काही घाण झालेलं नव्हतं, कारण अगदी 3-4 दिवसापूर्वीच तुम्हा सगळ्यांना माहिती आहे किचन डीप क्लिनिंग आम्ही केलं होतं रात्री 2 पर्यंत जागून आणि फार काही धूळ नव्हती, पण आमचं मेन रोडला घर असल्यामुळे धूळ ही थोडीफार का होईना बसतेच. तर जी ओट्याची फरशी होती तीही मी क्लीन करून घेतली आणि जी भिंतीला लावलेली जी फरशी आहे ज्यावरती छान मस्त कॉफीचं हॉट चॉकलेटचं जे काही वॉलपेपर आहे तर त्याही फरशा ज्या आहेत त्या व्यवस्थित अशा मी क्लीन करून घेतलेल्या आहेत. आणि वायपरने पाणी काढून घेते आणि एका साईडला माझी फरशी तुटली आहे, त्यामुळे वायपरने पाणी नाही काढलं ना तर सगळं ते फरशीवरती पडतं. आणि माझी किचनची फरशी आहे मेन म्हणजे मॅटमध्ये व्हाईट आहे आणि इतके पाऊल उठतात ना त्यावरती की मी तुम्हाला काय सांगू.
आता इथे माझं क्लीन करून झालेलं आहे. त्यानंतर इथे मी बेसिन सुद्धा जे आहे ते क्लीन करायला घेतलेलं आहे आणि बेसिन क्लीन करणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. हे जर क्लीन नाही केलं तर याचा इतका घाण वास येतो की मी तुम्हाला काय सांगू. आपल्या सगळ्याच गृहिणींना माहिती असेल. आणि जे काही खरकट आहे ते बेसिनमध्ये नाही ओतायचं, त्याचा खूप घाणेरडा असा वास येतो, कुबट असा वास येतो. कितीही रूम फ्रेशनर तुम्ही यूज करा, कितीही सुगंधित वस्तू ज्या आहेत ते यूज करा, त्याने वास जो आहे तो कंट्रोल नाही होत. त्यामुळे बेसिन जे आहे ते बेसिनमध्ये खरकट पाणी नाही ओतायचं, हे महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. कितीही कंटाळा येऊ दे, खरकट एका भांड्यामध्ये करून ते बाहेर ओतून द्यायचं. त्यामुळे बेसिन जे आहे ते तुंबत नाही आणि त्याचा घाण जो वास आहे तो सुद्धा येत नाही. आणि बेसिन या पद्धतीने मी स्वच्छ असं क्लीन करून घेतलेलं आहे आणि याला सुद्धा मी विम जेलचाच वापर केलेला आहे. तर इथे बेसिन जे आहे ते व्यवस्थित सिंक सुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि इथेच मी भांडी वगैरे क्लीन करते, मला ते कम्फर्टेबल आहे. मला बसून खरंच काम नाही जमत, म्हणजे इतक्या तरुण वयात काय म्हणतात <laughs> माझे गुडघे गळ्या झालेले आहेत, अजिबात काम नाही जमत बसून. उभं राहून कितीही सांगा काहीही सांगा, मी घासायला म्हणजे करायला तयार आहे. ते बेसिन जे आहे ते तुम्ही बघू शकताय, असं मस्त छान चकचकीत असं निघलेलं आहे. आता बेसिन घासून झाल्यानंतर जे स्क्रबर आहे ते सुद्धा क्लीन करायला विसरायचे नाहीत, कारण त्यामध्ये अन्नाचे कण अडकतात आणि त्याचा सुद्धा वास घाण येतो आणि त्यानेच आपण आपले जे बर्तन आहेत, जी भांडी आहेत ती क्लीन करायची असतात. त्यामुळे बेसिन धुवून झाल्यानंतर, क्लीन करून झाल्यानंतर जे स्क्रबर आहे ते क्लीन करायला अजिबात विसरायचं नाही. आणि त्यानंतर हा जो टप आहे असा मी पालथा घालून ठेवते. आता हे सगळं क्लीन करून झाल्यानंतर, आणि हे मी उन्हाचं सगळं शूट करत होते, इतका मोबाईल तापला होता, प्लस मी सुद्धा तापलेले होते, त्यामुळे थोडंसं ताक घेतलं आणि ताक मला तसं प्यायला नाही आवडत, मी थोडं का होईना त्यामध्ये पाणी घालते, कारण खूप जास्त दाटसर ताक मला नाही आवडत. आणि मला संध्याकाळी खाण्यासाठी मी कण्या केल्या होत्या, मक्याच्या कण्या सगळ्यांनाच माहिती असेल, बेस्ट ऑप्शन आहे वेट लॉस करण्यासाठी. तर ताक आणि कण्या मी संध्याकाळी खाणार आहे आणि फायनल लुक तुम्ही बघू शकताय. तर इथे फक्त जो माठ आहे पाण्याचा तो मी खिडकीमध्ये ठेवला आहे, कारण वाऱ्याने पाणी जास्त थंड होतं, त्याला कापड लावलं ना तरीही ते कापड सुकून जातं, इतकं ऊन लागतं आणि वरती पत्रा असल्यामुळे खूप जास्त गरम होतं. आणि हा आहे किचन ओटा, तुम्हाला काहीही सामान खाली दिसणार नाही, कारण मला किचन ओटा जो आहे तो असाच आवडतो. मी अगदी तेलाचं भांड सुद्धा मी इथे नाही ठेवत. आता या ज्या बरण्या आहेत तुम्ही बघितला, मला जितकं कम्फर्टेबल होईल तितक्या मी सगळ्या मांडून घेतलेल्या आहेत. पटपट जे लागेल हाताला येईल अशा पद्धतीने मांडून घेतलेला आहे. आणि वरची जी फरशी आहे ती खूप उंचावरती आहे, त्यामुळे त्याचं काहीही हाताला येत नाही. वरती बरण्या जरी ठेवल्या ना आणि फोडणी दिल्यानंतर डायरेक्ट इतक्या तेलकट होतात की मी तुम्हाला काय सांगू. त्यामुळे इथे लायटर किंवा जी सांडशी आपण म्हणतो, भांडं वगैरे पकडायची सांची किंवा वरवंटा वगैरे छोटासा वेलदोडे वगैरे ठेचण्यासाठी तुम्ही तो कोपऱ्यामध्ये बघू शकताय. तर हे सगळं मी वरती ठेवत असते. खास करून जास्तीत जास्त लायटरच माझी तिथे जे 3-4 लायटर आहे तिथे असतात, कारण वरती फार हात नाही जात. आणि ते किचन ओट्याच्या खाली एक स्पेस होता रिकामी, मी म्हटलं ना तुम्हाला फरशी आहे, तर तिथे मला जे अगदी आठवड्यातून महिन्यातून एकदा लागणाऱ्या गोष्टी आहेत, जसं की बेसन पीठ आलं, गूळ, चहा पावडर वगैरे या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या पद्धतीने मी इथे ठेवलेला आहे. आणि हा खलबत्ता जो आहे तो माझ्या मम्मीने दिलेला आहे. प्रॉपर जो आधीचा असतो ना आपल्या जुन्या काळातला, तर तो खलबत्ता आहे, तुम्ही बघू शकताय. आणि या खलबत्त्याचा वापर मी ठेचा करण्यासाठीच करते, तर छान होतो यामधला ठेचा जो आहे तो चवीला सुद्धा लागतो. तर अशा पद्धतीने. आणि खालच्या ह्याच्यामध्ये मी फक्त तेल आणि ही जी माझ्या मांजरांची पेडिग्री आहे ती ठेवते, फार काही नाही ठेवत, तेलाचं केन फक्त असतं. आणि दुसरीकडे तुम्ही बघू शकता किचन ओट्याच्या खाली जो स्पेस रिकामा आहे तिथे हे माझे 2 गंज पाण्याने भरलेले आहेत. तर अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ होता.